अहो पण मामाजी, हा कुठल्या माणसाला घेऊन आला तिथं?
तो गमतीदार असल्यामुळे तो चुकून बोललेला आहे, सॉरी, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. चल का हो इकडे.
अहो पण हे काय प्रश्न आहेत का विचारण्याचे?
सॉरी म्हटलं ना, सॉरी म्हटलं.
चुकलं का?
बरं बसा तिकडे.
दादा, माझ्या लग्नाची एवढी घाई होती का रे तुला? आज किती सांभाळ केलंस आणि आज माझं लग्न पण होऊन मी माझ्या नवऱ्याच्या घरी जाईल, म्हणजे तू एकटं राहणार का रे? आणि तुला जेवण कोण वाढणार?
ताई, ताई, तू माझी काळजी करू नकोस ग. हे बघ, हे प्रत्येक भावाचं स्वप्न असते ग की आपली ताई सुखात असली पाहिजे, आनंदात असली पाहिजे. आणि हो, हे बघ, तू ज्या घरात तू नांदायला जातोयस ना, ते खूप श्रीमंत घराणं आहे ग. आणि हे बघ ताई ग, त्या मुलाचा एवढा विश्वास होता की तो स्वतः बापाला पाठवला तुला बघायला. मग बघ, तो मुलगा किती चांगला असेल.
होय, अगदी बराबर बोलत आहे. खूप छान असेल आहे ना?
पण ताई हे बघ, अगदी तुझं लग्न जवळच आलंय, तेव्हा तू तुझ्या मैत्रिणीशी गप्पा मार, मी कामाचं बघतोय. येतोय ताई.
ठीक आहे दादा, चला. माझं उद्याला लग्न आहे आणि आज हळदीचा कार्यक्रम आहे आणि माझ्या हळदीच्या कार्यक्रमाला यायला विसरायचं नाही, पण सगळेजण यायचं. याल ना? मी तुमची आतुरतेने वाट बघीन. ठीक आहे.
मैत्रिणी न करवल्यानो या ग बाई तुम्ही या ग या. मैत्रिणी न करवल्यानो या ग बाई तुम्ही या ग या. उद्या जाईल, उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा.
ए मैत्रिणीला करावला या ग बाई तुम्ही या गया. मैत्रिणीला करावला या ग बाई तुम्ही या गया. उद्या जाईल मी माझ्या गावा ग माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गाव ग माझ्या अंगाला हळद लावा. ए नटवा मला घालून साध होईल माझं लगीन आज. आय नवरा येईल ग येईल ग येईल माझ्या वाटण बाय बाय धरील ग धरील ग धरील माझ्या हात. वाजत गाजत निघल वरात प्रेमाने निरोप द्यावा ग. वाजत गाजत निघल वरात प्रेमाने निरोप द्यावा ग. उद्या जाईल, उद्या जाईल मी माझ्या गावा ग माझ्या अंगाला हळद लावा. जाईल मी माझ्या गावा ग माझ्या अंगाला हळद लावा.
चला मग मी वाट बघत राहते, उद्या नक्की या. बाय.